फरक पडणार आहे. या महात्मा फुले चौकाच्या, या महात्मा फुलेंच्या पुतळीच्या समोर उभा राहून आज आपण जी मागणी करावी.
गाडे पाटील सरांचा विजय असो. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणार होता, त्या प्रवेशापासून आपले जास्तीत जास्त महाराष्ट्रातले विद्यार्थी आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आमचे
तुमच्या व्यवस्थेला फोडायला आले. बघा विद्यार्थ्यांची ताकद, किती विद्यार्थी आले आहेत. विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा
विजय असो.
विद्यार्थी परीक्षा रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
झाले.
घेतल्याशिवाय राहत नाही. आवाज दो. सावकाश इथं खड्डा आहे. विद्यार्थ्यांना विनंती करतो, एनटीए जसा खड्डा आयुष्यात केला तसा रस्त्यात पण आहे. थोडं सावकाश केला. एनटीए आपल्या आयुष्यात खड्डा केला, सरकारने रस्त्यात खड्डा केला आहे. थोडं थांबा. सगळ्या
रस्ता आपल्याला सावकाश क्रॉस करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, रस्ता थोडा अपुरा असल्यामुळे आपल्याला एकदम शांततेच्या मार्गाने हा रस्ता क्रॉस करायचा आहे.
कल्याणकर
सर्व विद्यार्थी
युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
नीटची परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीटची परीक्षा परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
आवाज दो, आवाज दो, भारत माता की.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.